दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना कथित मद्य परवाना धोरण घोटाळा अंतर्गत अटक करण्यात आली आहे. मात्र kejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा न देण्याचा निर्णय घेतलाय. अशातच तुरुंगात राहून सरकार चालवता येऊ शकतं का? याबाबत कायद्यात काय तरतूद करण्यात आली आहे? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. आम आदमी पार्टीचे प्रमुख तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या विरोधात सुडाचं राजकारण केलं जात आहे, अशी टीका त्यांच्या समर्थकांनी केली आहे. केजरीवालांच्या सरकारमधील मंत्री अतिशी म्हणाल्या की arvind kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री होते, आहेत आणि राहतील. यासह kejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नसल्याने तुरुंगात राहून सरकार चालवणे याबाबत कायदेशीर पेच निर्माण होण्याची शक्यताही वर्तवली जाते. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे एकसष्ट नुसार फक्त देशाचे राष्ट्रपती आणि राज्यपाल हे पदावर असताना त्यांच्यावर कुठलाही खटला चालवला जाऊ शकत नाही. पंतप्रधान असो किंवा मुख्यमंत्री यांनाही हा नियम लागू होत नाही. यासह कोणताही लोकप्रतिनिधी जोपर्यंत दोषी ठरत नाही तोपर्यंत डिस्क्वालिफाय अर्थात अपात्र होऊ शकत नाही. मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान यांनी मेजॉरिटी गमावली किंवा नो कॉन्फिडन्स मोशन आला तरच त्यांना पदावरून पायउतार व्हावं लागतं. अशातच arvind kejriwal यांच्याकडे मुख्यमंत्री पदाव्यतिरिक्त कोणतंही इतर मंत्रिपद नाहीये. यासह त्यांच्याच मंत्रिमंडळातील उपमुख्यमंत्री देखील तुरुंगात आहे. जर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर नायब राज्यपाल राष्ट्रपती राजवट लागू करू शकतात. असं झालं तर आपचा कंट्रोल दिल्लीतून जाऊ शकतो. मात्र जोपर्यंत kejriwal दोषी ठरत नाही तोपर्यंत ते मुख्यमंत्री पदावर कायम राहू शकतात. त्यांना कोणीही हटवू शकत नाही. मात्र तुरुंगातील काही नियम तसेच कोर्टाकडून येणाऱ्या सूचना, परवानगी यानुसारच त्यांना काम करावं लागेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.